एक आठवडा अभ्यास केला आहे खरं त्याच्यावरती, आणि जर मी हा कोर्स सेल केला तर मला याचे एव्हरेज 15,000 रुपये मिळतील. तर हे 15,000 तुमच्यासाठी आहेत आणि मला तुमच्याकडून एकही रुपया नको आहे. आणि हे ऐकल्यानंतर, पाहिल्यानंतर, आत्मसात केल्यानंतर तुमच्यात जर काय बदल झाला तर तो बदल आनंददायी असेल माझ्यासाठी. तर मला 20 मिनिटाचा वेळ दिला आहे, मी 30 मिनिटाचा मागितला आहे. तुम्ही चांगलं कॉर्डिनेशन केलं माझ्यासोबत तर मी 20 मिनिटात संपवेल, म्हणजे तुम्ही परत दुसऱ्या सेशनला झोपायला मोकळे. हा, म्हणजे आणि मी संपवलं ना की लगेच टाळ्या वाजवा, मग मला पण कळायला मोकळं की बाबा मी जायचंय म्हणून. ते बंद करून द्या. बघितलं की म्हणजे जवळच्या लोकांना वाईट वाटतं, त्यातलं उदाहरण नाही आहे माझ्यासमोर. चला सुरू करायचं, बसून घेऊया प्लीज. सर बसूया. चला कोण बाकी आहे? बसूया सगळ्यांनी प्लीज. बरं, पुढचे 15-20 मिनिटं तुमचे सगळ्यांचे फोन फ्लाईट मोडला असतील. 15,000साठी रिक्वेस्ट आहे. नाही झोप, बसू द्या ना. बघा, ज्यांना वेळेचं महत्व आहे त्यांना कळेल. माझ्यासाठी मी सांगायला आलोच नाहीये, मी स्वतः आत्मसात केले त्याच्यानंतर सांगतो. तर ज्यांना नसेल ऐकायचं त्यांनी नका ऐकू, बिंदास नका ऐकू, बिंदास बाहेर जा, चहा बिया पिया, तिथे आराम बिराम करा. 102 103 रूम घेतले, माझं काही म्हणणं नाही. पण ज्यांना खरंच वाटतं, ज्यांना वेळेचा इश्यू आहे, मॅनेज करता येत नाही. मी मुंबई, सांगली आणि इतर ठिकाणी काम करत असताना मला तुम्ही लोक फोन करून विचारता की हे तुम्ही कसं मॅनेज करता, तर कसं मॅनेज करता हे सांगायला मी इथं आहे. तुम्हाला नसेल ऐकायचं काही अडचण नाही, माझं काही जाणार नाही, मी माझं काम करणार. सो चलो let start, सुरू करूया आपण, करूया ना. जेवण जास्त झालं असेल तुम्हाला, मला येस म्हणणंच आहे, काय नाही म्हणा, तुम्हाला कुठं ऐकायचंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय, भवानी हर हर. तर जय शिवराय. माझं नाव आहे कल्पेश सुरेश शेलार. तुम्ही ओळखताय मला, नाही नसेल ओळखत तर मी माझं इंट्रो करतो. माझ्याकडे मुंबई जिल्हाध्यक्ष ही जबाबदारी आहे. सांगली जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून मी काम पाहतोय. मुंबई अध्यक्षपदाची जबाबदारी गेली 5 ते 6 वर्ष मी सांभाळतोय. सांगली जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून मी 1 ते 1.5 वर्ष काम पाहतोय. हे काम पाहत असताना वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असताना मराठा उद्योजक लॉबीशी जोडल्या गेल्यानंतर वेगवेगळ्या गोष्टींवरती बोलत असताना माझ्याकडे आज हा टॉपिक आलेला आहे, ज्याचं नाव आहे TimeManagement. वेळ तुमच्या आणि माझ्या प्रत्येकाच्या आयुष्यात जन्मापासून मृत्यूपर्यंत न सांगता, न थकता, न रमता जी सोबत करते ती फक्त वेळ आहे.
तुम्हाला मरायचं असेल तरी पण ती वेळ आहे आणि तुम्हाला जन्माला यायचं असेल ना तरी पण ती वेळ आहे. तुम्ही चांगलं कर्म करा त्याची साक्षीदार तुमची वेळ आहे आणि तुम्ही वाईट कर्म करा त्याची साक्षीदार ही वेळ आहे. तुम्ही योग्य वेळेला जो निर्णय घेता त्याच्यावरती वेळ ठरवते तुमचं काय होणार आहे आणि कसं होणार आहे. मग तुम्ही जगजेता असलात तरी पण तुमचं वाईट होतं, तुम्ही किती शूर असलात तरी तुमचं वाईट होतं, तुम्ही किती पराक्रमी असलात तरी तुमचं वाईट होतं. जर तुम्ही कर्म वाईट केलेले असतील किंवा तुम्ही योग्य वेळेला योग्य निर्णय घेतलेले नसेल. कसे, तर आपण पुढे पाहूया. साधारणतः एका वर्षात किती दिवस असतात? कुठे गेलं ते पुढे का नव्हते? साधारणतः एका वर्षात 365 दिवस असतात. जो प्रत्येक व्यक्ती एका वर्षात 365 दिवस जगतो. याचं कधी कन्क्लुजन केलंय का की आपण एका वर्षात किती काम करतो, किती वेळ काम करतो, किती दिवस काम करतो? केलंय म्हणजे याच्या आधी कोणी केलं असेल तर मला सांगा. तर आपण आज पाहूया की साधारणतः एका वर्षात एक व्यक्ती किती वेळ काम करतो. साधारणतः एक व्यक्ती एका वर्षात 122 दिवस झोपतो. 122 दिवस एका वर्षातले म्हणजे 365 दिवसातले साधारण व्यक्ती. आता तुमच्यातलं कोणतरी असं असेल की दादा मी दिवसात एकच तास झोपतो, तर त्यांच्यासाठी नाहीये. साधारण व्यक्ती जी लोक 7 ते 8 तास झोपतात त्यांच्यासाठी आहे. 365 दिवसात ना आपण 122 दिवस झोपण्यात घालवतो. याच्यानंतर एका वर्षात 52 रविवार येतात ज्या दिवशी आपण काम नाही करत. 122 दिवस झोपतो आणि एका वर्षात 52 रविवार येतात. याच्यानंतर एका वर्षात सण आणि उत्सवांच्या ज्या सुट्ट्या असतात ना, ह्या सार्वजनिक सुट्ट्या अंदाजे 20 सुट्ट्या आपण घेतो, ज्याच्यात दिवाळीतले काही दिवस आले, होळीतले आले किंवा 15 ऑगस्ट, 26 जानेवारी अशा 20 सुट्ट्या असतात. दोन वेळेचं जेवण, नाश्ता, आंघोळ वगैरे आपण जे करतो त्याला साधारणपणे एका वर्षात 30 दिवस लागतात. एका वर्षात 30 दिवस जेवण, नाश्ता, आंघोळ वगैरे करायला एका वर्षात आपण 30 दिवस खर्च करतो. आजारपण, गावी जाणे, इतर सुट्ट्या, लग्न समारंभ याच्यासाठी साधारणपणे आपण 25 दिवस सुट्ट्या करतो. कोणतीही कारणं असतील याच्या मागे. म्हणजे एका वर्षात 365 दिवस आहेत असं आपण समजतो. तर झोप किती घेतली? 122 दिवस. रविवार किती झाले? 52 दिवस. सण किती? 20. जेवण, नाश्ता, आंघोळसाठी आपण 30 दिवस खर्च केले. आजारपण, गावी, लग्नाला जाण्यासाठी आपण 25 दिवस खर्च केले. म्हणजे एका वर्षात आपल्याकडे 116 दिवस उरले. म्हणजे फक्त आपण एका वर्षात 4 महिने काम करतो, 120 दिवस. आता मला सांगा एका वर्षात किती दिवस असतात?
365 दिवस तुमच्या आयुष्यात उरलेत का? मग आता आपल्याकडे किती दिवस उरलेत बाबा? 120 दिवस उरलेत. मग 120 दिवसात तुम्ही किती पैसे कमवताय याचं टार्गेट तुम्हाला एक वर्षात कंप्लीट करायचं असतं, बरोबर आहे की नाही? म्हणजे तुम्ही 120 दिवसात जे कमवणार आहात ते तुम्हाला 365 दिवस पुरणार आहेत. ही थोडक्यात संख्या आहे. दादा पुढची स्लाइड लाव ना सेकंड. हा एका महिन्याचा अंदाजित खर्च आहे सामान्य माणसाला. असं आपण समजूया की सामान्य व्यक्तीला इतका इतका खर्च लागतोय की एका महिन्याचा किराणा जर आपण बघितला तर तो 5,000 आहे. त्याचं इलेक्ट्रिसिटी बिल बघितलं तर 1,500 रुपये आहे. शाळेची फी 3,000 रुपये, प्रवास खर्च सामान्यपणे केला तर 5,000 रुपये होतो. आजारपण आणि इतर गोष्टींसाठी जो खर्च होतो त्याला 3,000 रुपये महिन्याकाठी आपण खर्च करतो. भाजीपाला दिवसाला 100 जरी पकडला तरी पण 3,000 रुपये खर्च होतात त्याच्यासाठी. आणि घर भाडे, ऑफिस भाडे हे जर पकडलं तर 15,000 रुपये खर्च होतात. म्हणजे 35,500 रुपये आपण एका महिन्याला अंदाजे खर्च करतो साधारण. मला इथे असलेली अशी कित्येक लोक माहिती आहेत की ज्यांचा EMIच 30,000 रुपये आहे. अशी भरपूर लोक आहेत इथे, त्यांचा महिन्याला 50-60 हजार रुपये, लाख रुपये लागत असेल. पण मी इथे सामान्य माणूस पकडलाय ज्याला 35,000 रुपये, 35,500 रुपये लागतात. आपण असं समजूया की एका व्यक्तीला 30,000 रुपये लागतात. मोटामोटी आपल्याला हिशोबच करायचा आता तर एका व्यक्तीला 30,000 रुपये लागतात, तर 12 महिने जर आपल्याला गुणाकार करायचा असेल तर 3,60,000 रुपये त्याला वर्षाकाठी लागतायत. म्हणजे आपल्याला आता 120 दिवसात किती रुपये कमवायचे आहेत? 3,60,000 रुपये. 365 दिवस तर आपल्याकडे नाही आहेत. मग आपल्याला काय करायचंय पुढे जाऊन? आपल्याला बघायचंय की मग एका दिवसात आपल्याला किती पैसे कमवायचे आहेत. आपल्याला तर कळलं की 120 दिवसात आपल्याला एवढे पैसे कमवायचे आहेत. मग जर आपल्याला तसं करायचं असेल तर आपल्याकडे 3,60,000 रुपये कमवण्यासाठी किती वेळ आहे? तर आपल्याकडे 3,60,000 कमवण्यासाठी किती दिवस आहेत? 120 दिवस, म्हणजे 4 महिने. जर याला भागाकार केला तर आपल्याला एका दिवसाला 3,000 रुपये कमवायचे. किती? 3. म्हणजे तुमच्या एका दिवसाची किंमत किती झाली? 3,000 रुपये. म्हणजे तुम्ही चहा प्यायला जा, सिगरेट प्यायला जा, काही करायला जा, तुम्ही जेवायला जा, आंघोळीला जा, काही करा, तुमच्या एका तासाची किंमत किती, एका दिवसाची किंमत किती होणार आहे? 3,000 रुपये. आता सगळ्यात जास्त वेळ आपण जो वाया घालवतो तो मिनिटात आहे. मग आपण समजूया की एका तासात आपल्याला किती वेळ, किती किती पैसे आहेत. एका तासाची आपली किंमत 125 रुपये आहे.
म्हणजे तुम्ही आणि जो मी वेळ घालवतो त्या प्रत्येक एका तासाची किंमत 125 रुपये आहे. आणि हे फक्त मासिक 3000 रुपये आपण जर स्पेंड करतोय किंवा कमवतोय तरच. आणि इथे असलेला प्रत्येक व्यक्ती याच्यापेक्षा जास्त मोठा आहे हे मला 100% माहिती आहे. आता हे व्हॅल्युएशन्स किंवा हे कॅल्क्युलेशन्स तुम्ही तुमच्या जीवनात कसे लागू करता याचा भाग बघूया. आता हाच प्रॉब्लेम माझ्याकडे होत होता की माझा खर्च 60,000 रुपये होता, 70,000 रुपये होता, कॅल्क्युलेशन्स जुळत नव्हते. करायचं काय, वेळ पुरत नाहीये, पैसे पुरत नाहीयेत, अडचणी तर भरपूर आहेत, मराठा उद्योजक लॉबीचं काम करायचं, धंदा वाढवायचंय, सगळंच करायचंय. क्लायंट म्हणतोय वेळेत काम करत नाहीये, माझा वेंडर म्हणतोय वेळेत पैसे येत नाहीत, सगळ्याच गोष्टी होत आहेत, सगळं वेळेपाशी होतंय आणि कन्फ्युजन होतंय. मग लेट पेमेंट होणार, लेट माल जाणार, सगळंच लेट होणार आणि मग याच्यात EMI bounces आणि या सगळ्या चक्करमध्ये मी पण भरपूर गुंतलो होतो. मग मी काही स्ट्रॅटर्जीज केल्या. मला वाटायला लागलं की किती त्रास करून घ्यायचा ना आपण आपल्या वेळेला, मग वेळेचं काहीतरी गणित जुळवलं पाहिजे, त्याच्यासाठी काही गोष्टी केल्या. तिसरं, मग मी काय केलं, मला एक दिवशी लक्षात आलं की आपण जो वेळ घालवतोय हा वेळ लिहून ठेवता येईल का. एक दिवशी फ्रस्ट्रेटेड होऊन मी विचार केला, लोक फ्रस्ट्रेटेड होऊन जीव द्यायला जातात, मी म्हटलं की आपण वेळ लिहून ठेवू, काय अडचण आहे. मग मी काय केलं, त्या दिवशी ज्या दिवशी फ्रस्ट्रेटेड होतो ना त्या दिवशीच बसलो आणि हे लिहिलं. मी लिहिलं की सकाळी 7:30ला आज उठलो, 8:30ला फ्रेश झालो, 9ला नाश्ता केला, 10ला ऑफिसला गेलो, 11ला आलेले सगळे ईमेल तपासले, त्यांना रिप्लाय केला, 12ला नवीन कामाला सुरुवात केली, 1 वाजता पहिली डिझाईन सुरुवात केली. मी 7:30ला उठलोय, 1 वाजता पहिल्या कामाला सुरुवात केली, 2ला बरोबर परफेक्ट वेळेत जेवलो. जेवणाच्या बाबतीत मी एकदम 100% पक्का आहे बाबा. 3 वाजता माझा एक मित्र आला होता, त्याच्याशी बोलण्यात मी 1 तास घालवला. 4 वाजता प्रिंटिंग केलेलं काही काम होतं ते पोहोच केलं. 5 वाजता पहिली डिझाईन करेक्शन करून पाठवली. 1 वाजता काम केलं, 5 वाजता ती डिझाईन करेक्ट करून पाठवायला मला 4 तास लागले बरं का. त्याच्यानंतर 6 वाजता मी काही पेमेंटसाठी फॉलोअप केला. 7 वाजता दुसरी डिझाईन बनवायला घेतली. 8:30 वाजता ती 1.5 तासानंतर डिझाईन चेक करायला पाठवली. 9:30ला मी घरी गेलो. 9:30ला घरी गेल्यानंतर 10 वाजता जेवलो आणि 11 वाजता वेब सिरीज पाहायला बसलो होतो. हा त्या दिवसाचा दिनक्रम होता. मग मी हे पहिल्या दिवशी लिहिलं, मी हे दुसऱ्या दिवशी लिहिलं, हे मी तिसऱ्या दिवशी लिहिलं, हे मी चौथ्या दिवशी लिहिलं. मी असं 12 दिवस लिहिलं. 12 दिवस लिहिल्यानंतर मला लक्षात आलं की मी लिहितोय पण मी रोज करतोय तेच लिहितोय. मग मला दुसऱ्या दिवसाची क्लिअरिटी येत नव्हती की उद्या काय करायचंय. सकाळी उठल्यानंतर अरे मी उद्या काय करू, मी झाल्यावरती लिहितोय की मी 2 तास टाइमपास झाला. मी लिहितोय की मी 12 वाजता ऑफिसमध्ये गेलो, काही काम नव्हतं, 3 वाजेपर्यंत आराम केला. हे मी लिहिलं बरं का माझ्या डायरीमध्ये. मी तेवढ्या 12-15 दिवसात जे काय केलं ते 100% लिहिलं. मी लिहिलंय आज मी लग्नाला गेलो होतो, 3 तास मी काम केलं नाही. ह्या सगळ्या गोष्टी लिहिल्या मी त्या 12 दिवसात. मग मी विचार केला की ठीक आहे, आपण थोडासा ना चेंज करूया, आपण उद्या काय कामं करायचे ना हे ठरवूया, प्लॅन करून तर बघूया. मग मी काय केलं, सेम एक्झॅक्ट हेच केलं दुसऱ्या दिवसाला.
मी दुसऱ्या दिवसाचं ठरवून घेतलं, परत 7:30लाच उठायचं. शेड्यूलमध्ये काहीच बदल नाहीये इथपर्यंत. 7:30ला उठायचं, 8:30ला फ्रेश व्हायचं, 9ला नाश्ता करायचा, 10ला ऑफिसला जायचं, 11ला आलेले सगळे ईमेल चेक करून त्यांना रिप्लाय करून टाकायचे. 12 वाजता जे कालचे जे डिझाईन्स उरलेलं आहेत त्याचं फायनलायझेशन करून घ्यायचं. जो संध्याकाळी 6चा वेळ होता पेमेंट फॉलोअपचा, तो मी सकाळी दुपारी 1 वाजता आणला. ज्या वेळेला अवेलेबिलिटी जास्त असते मोठ्या प्रमाणावरती, म्हणून मी तो 1 वाजता आणला. 2 वाजता जेवलो, त्याच वेळेला 3 वाजता मी डिलिव्हरी गेलो. ह्या दिवशी मी 4 डिलिव्हरी रेडी करून ठेवल्या होत्या, त्या 6 वाजेपर्यंत केल्या. 6 वाजता नवीन जॉब प्रिंटिंगला पाठवले मी. 7 वाजता त्या दिवसभरात मी जे काही काम केले होते, जे काही पैसे कमवले होते त्याचा हिशोब लिहून काढला. पहिला कोणाला माल पोचवलाय, कोणाला काय केलंय, किती वाजता गेलो, ते सगळं लिहून काढलं. त्याच दिवशी मी बरोबर 8 वाजता 2 लाईव्ह घेतले. आधीच्या 12 दिवसात मी यातलं काहीच काम केलं नव्हतं, फक्त होत होतं, जात होतो. आता ते करा ना. 8 वाजता मी बरोबर ते लाईव्ह घेतले. 10 वाजता मी नेहमीप्रमाणे घरी गेलो. 11 वाजता परत दैनंदिनी लिहिली आणि उद्याच्या दुसऱ्या दिवसाच्या कामांची सुरुवात केली. असं मी परत सातत्याने 15 ते 20 दिवस केलं. मला 20 दिवसानंतर लक्षात आलं की यार काम वाढायला लागलं, मोकळ्या वेळेचं आहे ना नियोजन व्हायला लागलंय. मग मी काही दिवस लाईव्ह करायला लागलो, काही दिवस बैठका करायला लागलो, काही दिवस 1 to 1 करायला लागलो, काही दिवस क्लायंट मीटिंग करायला लागलो, काही दिवस मी मित्रांबरोबर पण फिरायला लागलो. याच्यामुळे काय झाला, स्ट्रेस कमी झाला व्यवसायाचा. मग मला असं वाटलं की हे झालं, हे इथपर्यंत ठीक आहे, पण मग याचं पण सॅग्रिगेशन केलं पाहिजे मी. मग याचं सॅग्रिगेशन करताना मी काय केलं, मी आहे ना महत्वाच्या कामांचा एक तक्ता बनवून टाकला की आपल्याला हे सॅग्रिगेशन करून टाकू की याच्यातलं इम्पॉर्टंट काय आहे, याच्यातलं याच्यापेक्षा कमी इम्पॉर्टंट काय आहे आणि याच्यातलं साधारण काम काय आहे. मग मी काय केलं, 6 कामं काढली जे मला दिवसभरात करायचे, त्याचा वेळेचा तक्ता काढून टाकला मी. अति महत्वाचं काम 100% करायचंच आहे हे लिहून काढलं. महत्वाचं काम जे याच्यापेक्षा थोडंसं कमी असेल आणि सामान्य काम म्हणजे अतिमहत्वाच्या कामात मी काय काय केलं की माझ्याकडे जे डिलिव्हरी रेडी आहे त्या 100% पोहोच करायच्या, तर हे अतिमहत्वाच्या कामात घेतलं. त्याच्यानंतर माझ्याकडे दुसरं महत्वाचं काम काय होतं, माझ्याकडे 3 डिझाईनचे कॉल आहेत, त्या 3 डिझाईनपैकी एव्हरेजली 2 डिझाईन क्लिअर करायच्या. हे 5 कामं आहे ना मी या तक्त्यात 100% केली. मी महत्वाच्या कामात काय घेतलं, पेमेंट फॉलोअप घेतला, पेमेंट फॉलोअप घेतला. त्याच्यानंतर क्लायंट व्हिजिट घेतल्या महत्वाच्या कामात की जर ह्याच्यात वेळ भेटला तर क्लायंट व्हिजिट करायच्या. अशा 2-3 कामं केली. सामान्य कामात मी काय केलं, सामान्य कामात मी माझे लाईव्ह ठेवले, मी माझे 1 to 1 ठेवले किंवा इतर जे काय कॉल्स असतील ज्याच्यात मी वेगळा म्हणजे कोणाला मार्गदर्शन करायचं, हा वेळ मी सामान्य कामात केला. हे सॅग्रिगेशन वाढलं. याच्यामुळे काय झालं, माझं काम इथे ना 100% वर्क व्हायला लागलं. म्हणजे जे काम स्ट्रगल करत होतं ना, मला जे क्लायंट म्हणत होते की तू लेट करतोय, कामाला जे उशीर करतोय, तो डिलिव्हरी लेट करतोय आम्हाला, तो डिझाईन लेट देतोय ना, हे सगळं इथे आलं. बरं, इथे येत असताना पेमेंट फॉलोअपचा पण बऱ्यापैकी टास्क आहे ना इथेच होत होता माझा. म्हणजे डिलिव्हरीला गेल्यावरती मी विचारायचो की सर कधी पेमेंट करणार आहे, किंवा डिझाईन पाठवल्यानंतर विचारायचो की कधी पेमेंट करायचं. त्यामुळे हे काम अल्टरनेटिव्हली इथे आलं आणि त्या सामान्य कामाला इथला वेळ मिळाला. तर हे झालं, हा तक्ता फॉलो केला मी. याच्यानंतर हे झालं, पण हे केल्यानंतर अजून एक काम आलं माझ्याकडे की इथपर्यंत सगळं ठीक आहे. मग मी अजून एक ध्येय ठरवलं की रोज 8 कामं करायचीच. मग मी अजून एक तक्ता, 100% 8 तास काम करतोय आपण दिवसभरात, 8 तासात आपण 8 कामं करायचीच. मग मी ठरवलं मी एक डिलिव्हरी करणार, मी एक डिझाईन बनवणार, मी एक लाईव्ह घेणार, मी एक 1 to 1 करणार, मी एक तास ह्याच्याशी बोलणार, मी पेमेंट फॉलोअप करणार. ही 8 कामांचं सॅग्रिगेशन करून घेतलं की काही पण झालं, म्हणजे सकाळी मी 7 वाजता दिवस चालू करू दे किंवा मी दुपारी 2 वाजता दिवस चालू करू दे, ही 8 कामं केल्याशिवाय मी घरी जायचं नाही. याच्यात क्लिअरिटी काय आली, ही 8 कामं तीच महत्वाची मी घेतली ज्याचा मला आर्थिक फायदा करून घ्यायचा होता. मग कधी कधी काय झालं, कधी कधी मी माझी व्यावसायिक कामं इथे आणली, कधी कधी मी काय केलं माझी मराठा उद्योजक लॉबीची कामं इथे आणली, कधी कधी काय केलं मी माझी काउन्सिलिंगची कामं इथे आणली. म्हणजे माझी जी पर डेची जी शीट मी चेंज करत होतो त्या चेंजच्या हिशोबाने मी त्या दिवसाची कामं इथे करायला आणली. याच्यामुळे माझ्या आयुष्यात बदल झाला. हे सगळ्यात महत्वाचं होतं. काय होतं माहितीये का, आपण 8 तास काम करतो, पण 8 तास आपण नुसतंच काम करतो. 8 तासात आपण आउटपुट काय देतोय, 8 तासाचं आउटपुट काय आहे. आता समजा माझ्याकडे एक मुलगी आहे जी डिझायनर आहे, तिला मी कशाला बसवले पगार देऊन, तर डिझाईन बनवायला. आता मी तिच्या मागे जर बसलो आणि तिला म्हटलं की पिवळा कलर टाक, हिरवा कलर टाक, ग्रीन कलर टाक, ही डिझाईन इकडे, तर वर्क आहे का ते काम? नाही. मग ती पण 8 तास करते आणि मी पण 8 तास काम करतोय, बैलासारखंच काम करतोय ना आम्ही. मग हे काम करण्यात काय अर्थ नाही. त्या 8 तासात आपण 8 तास काम करतोय की 8 तासा इतकं काम करतोय, त्याच्यातनं आउटपुट काय येणार आहे हे आपल्या व्यवसायासाठी जास्त महत्वाचं आहे. म्हणजे ही 8 तास ही कामं करायची आहेत, मग ह्याच्यासाठी 14 तास लागले तरी चालतील, पण ही 8 कामं 100% करायचीच आहेत. मग आपल्याला आयुष्यात काय काय महत्वाचं आहे हे परत एकदा बघूया. पहिलं सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर वेळेचं नियोजन करायचंय तर पहिले 15 दिवस हे करा, आजच्या दिवसात काय केलं हे लिहून काढा. हे झाल्यानंतर 15 दिवस हे झाल्यानंतर उद्याच्या दिवसात काय करायचं हे लिहून काढा. याच्याने काय होणार, आधी कळेल की आपला वेळ कुठे वाया जातोय आणि दुसऱ्यात कळेल की आपल्याला वेळेचं युटिलायझेशन काय करायचंय. त्याच्यानंतर आपल्याकडे जे काम आहे त्याचे तक्ते बनवून घ्या. अति महत्वाचे काम, महत्वाचे काम आणि सामान्य काम हे सॅग्रिगेशन केल्यानंतर तुमच्या आणि तुमच्या क्लायंट मधला डिफरन्स लक्षात घ्या. क्लायंट तुम्हाला समोरून सांगेल की भाई तुझं काम वेळेत होतोय. हे झाल्यानंतर आपण एक ठरवून घेऊ की 8 दिवसात एका दिवसात 8 तासात आपल्याला 100% ही कामं करायची आणि ह्या 8 तासांचा हा तक्ता आहे. आता हे सगळं केल्यानंतर किंवा वेळेत योग्य वेळेत योग्य निर्णय नाही घेतले तर काय होतो आणि जगातल्या सर्वश्रेष्ठ योद्ध्याचे काय हालत झाली हे आपण योग्य वेळेला योग्य निर्णय न घेतल्यामुळे आणि वेळ आपल्याला जी संधी देते त्या संधीचा उपयोग करून न घेतल्यामुळे काय होतं हे आपण पाहूया. नाही झोपू दे, मी आधीच क्लिअर केलंय की हे त्यांच्यासाठी आहे ज्यांना स्वतःचा वेळ वाचवायचा आहे, माझ्यासाठी नाहीये हे, त्याच्यामुळे it's okay.
दादा, मी एक मिनिट याच्यामध्ये बोलू इच्छितो की तुम्ही आता जसे बोलले की हे ऍक्टिव्हिटी लोकांना झोप यायला लागली, मला आलेली झोप उडवली त्यांनी. त्यामुळे ज्यांना त्यांनी पहिलंच सांगितलं की ज्यांना खरंच वाटतं की आपण ते काहीतरी घ्यायला आलोय की एसी मध्ये झोपा काढायला,
तर योग्य वेळेत योग्य निर्णय न घेतल्यामुळे तुम्ही जरी जगजेता असलात, जरी शूर योद्धे असलात तरी तुमच्या आयुष्याचं काय होतं हे आपण साधारणपणे पाहूया. याच्यातलं जे पात्र आहे ते प्रत्येकाचं आयडल पात्र आहे आणि माझं सुद्धा आहे. आजपर्यंत मी ज्या ज्या लोकांशी भांडलोय त्या पात्रासाठी भांडलोय. मला वाटलं नव्हतं आयुष्यात की त्या पात्राला असं निगेटिव्ह दाखवण्याची वेळ माझ्यावरती येईल, पण आपण ते पाहूया. हा दुर्योधन आहे, ही सभा आहे जिथे द्रौपदीला म्हटलं गेलंय की तू ये माझ्या मांडीवरती बस, आणि या सभेत एक व्यक्ती आहे त्याचं नाव आहे कर्ण आणि तो साक्ष आहे या गोष्टीचा. आपला मित्र काहीतरी करतोय आणि त्याच्या चुकीला चूक न म्हणणं ही चूक आहे. हा दुसरा फोटो आहे ज्याच्यात वस्त्रहरण केलं जात आहे. इथे पण कर्ण आहे. ही चूक आहे त्याच्या मित्राची जी त्यांनी सांगितली पाहिजे. योग्य वेळ नाहीये, योग्य निर्णय नाहीये हा कर्णाचा, की त्यांनी त्याच्या मित्राला समजवलं पाहिजे की तू असं करू नकोस. मित्राचं आहे जो काही आहे तो. तर ही वेळ आहे, ही वेळ चुकीची आहे. ही तिसरी वेळ आहे ज्या दिवशी भगवंत श्रीकृष्ण दुर्योधनाकडे गेले आणि सांगितलं की 5 पांडवांना 5 गावं दे, हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून टाका, युद्ध करू नको बाबा. इथे पण कर्ण आहे या सभेत. इथे कर्णाचं सांगणं काम होतं की 5 गावं देऊन टाक बाबा, आपण कशाला युद्ध करायचं ना, त्यांचे पण नको मरू दे ना आपले पण नको मरू दे. इथे पण कर्णाचं काम होतं योग्य वेळ योग्य निर्णय न घेण्याचं काम आहे. याच्यानंतर काय झालं, वेळेने संधी दिली कर्णाला. भगवंत श्रीकृष्ण स्वतः कर्णाकडे गेले आणि सांगितलं की तू 5 पांडवांपैकी एक आहेस, तू 5 पांडवांपैकी एक आहेस, तू चल माझ्यासोबत, तू युद्ध केलं नाही तर दुर्योधन युद्ध करणार नाही, हे युद्ध थांबेल आणि त्या 5 पांडवांना मी सांगेल की मी भगवंत श्रीकृष्ण सांगेल की तू या सगळ्यांचा मोठा भाऊ आहेस आणि ते तुझं पाय धुवून पाणी पितील इतकं मी तुला करून देईल. हे कोण म्हणतंय? भगवंत, भगवंत श्रीकृष्ण. कोणाला म्हणतंय? कर्णाला, हात जोडून बरं का. हे झालं, कर्ण नाही ऐकला, वेळेने पहिली संधी दिली कर्णाला.
माता कुंती आहे ही परत कर्णाला भेटायला आली आणि म्हटली की बाबा माझ्याकडून चूक झाली, आई म्हणून मी तुझ्याकडे माफी मागते, मला पोटात घे आणि तू चल. मी त्या सगळ्यांना सांगते की तू मोठा भाऊ आहेस म्हणून, आणि तुम्ही सगळे 6 जण गुन्हा गोविंदने राहा, हे युद्ध नको होऊ दे, तुमचं जे व्हायचं ते होईल, बघून घेऊ आपण. कर्ण म्हणतो बघ आई, तू जे काय केलंस मी तुला माफ केलं, सोडून दिलं. 5 मुलं आहेत तुझी, मी तुला एक वचन देतो की याच्यानंतर पण तुझी 5 मुलंच राहतील. जर अर्जुन माझ्या समोर आला तर त्याला एकट्याला मी मारेल, बाकी चौघांना मी मारणार नाही. जर एकतर अर्जुन मला मारेल किंवा मी मरेल, म्हणजे तू काही झालं तरी तुझ्या आयुष्यात तुझे 5 पांडव तशीच राहतील. ही संधी होती वेळेने दिलेली दुसरी, बरं का कर्णाला. तर कर्णाने ही संधी घेतली नाही. मग काय झालं? हे जगातलं सगळ्यात महान चित्र आहे, ज्याच्यात अख्ख्या रणांगणात एकाच ठिकाणी चिखल आहे आणि त्या चिखलात कर्णाचा हा रथ घुसलाय आणि त्याचं चाक कर्ण काढतोय आणि भगवंत म्हणतोय की आता त्याला मार बरं. आणि या वेळेला वेळेची किमया आहे, त्याला ब्रह्मविद्येचं ज्ञान होतं आणि कर्ण ते ज्ञान विसरला. ज्या वेळेला वेळ घेते ना तुमच्याकडून काढून, त्यावेळेला पाहत नाही तुम्ही किती शूर आहात, तुम्ही किती वीर आहात, तुम्ही काय केलंय, कर्णाची ताकद काय. अर्जुनाच्या रथावरती हनुमान बसलेला आहे, अर्जुनाच्या रथावरती भगवंत श्रीकृष्ण आहे, जगाचा पालनहार आहे. आणि त्या रथाला जर कर्णाचा एखादा बाण लागतोय आणि तो रथ 3 फूट मागे जातोय, म्हणजे कर्णाची ताकद काय होती विचार करा. असा जगजेता, असा बलवान, असा शक्तिवान, काय नव्हतं, बुद्धी होती, शक्ती होती, युक्ती होती, सगळं होतं. कर्णाचं चुकलं काय? योग्य वेळेला योग्य निर्णय नाही घेता. ही इतकी चूक झाली कर्णाची. आणि आपण पाहतोय की इथे कर्णाचा मृत्यू झाला आणि पुढच्या 5 दिवसात युद्ध संपलं. तर तुम्ही या जगातले किती मोठे बलशाली आता असा, कोणी असा, काही करत असा, जर तुम्ही आणि मी वेळेची किंमत केली नाही, वेळेचं योग्य नियोजन केलं नाही, तर आपल्याला कोणीही वाचवू शकणार नाही. मी दिलेले तक्ते तुम्हाला जर आवडले असतील तर मला कळवा, मी तुम्हाला पाठवेन, त्याप्रमाणे नियोजन करा. याच तक्त्यांच्या जीवावरती मी मुंबईत सातत्याने बैठका घेतोय, याच तक्त्याच्या जीवावरती मी सांगलीत आलेल्या आतापर्यंतच्या सगळ्या बैठका घेतल्यात, याच तक्त्यांच्या जीवावरती मी वेगवेगळी पुस्तकं वाचलेली आहेत, ऐकलेली आहेत, कितीतरी कथा लिहिलेल्या आहेत आणि कितीतरी ठिकाणी जाऊन मार्गदर्शन केलेलं आहे. तुम्हाला प्रत्येकाला प्रश्न पडत असेल की हा माणूस आज मुंबईत असतो, उद्या सांगलीत असतो, आता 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 तर मी दर महिन्याला 2 महिन्याला 2 फेऱ्या तरी पुण्यात घालतो माझ्या वैयक्तिक कामासाठी. हे इतकं सगळं करतोय, माझे वैयक्तिक तीन व्यवसाय आहेत, हे सगळं करतोय, या तक्त्यांच्या जीवावरती करतोय.
तुम्हाला जर पटलं तर हे 100% करा, पण जीवनासोबत जन्माला येण्यापासून मृत्यूपर्यंत तुमच्या आयुष्यात जी आहे ती वेळ आहे. धन्यवाद. जय शिवराय.